7 फेब्रुवारी रोजी शेगाव तालुक्यातील श्री क्षेत्र नागझरी येथून काँग्रेसच्या जनसंवाद अभियानाला प्रारंभ झाला आहे. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांच्या विविध समस्यांसाठी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढण्यासाठी ही पदयात्रा सुरू करण्यात आल्याचे काँग्रेसच्या वतीने सांगण्यात येत आहे. शेगाव तालुक्यातून शुभारंभ झालेल्या या अभियानाला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून सध्या या पदयात्रेने संग्रामपूर तालुक्यातून आता जळगाव जामोद तालुक्यात प्रवेश केला असून आज दिनांक 20 फेब्रुवारी रोजी तालुक्यातील ग्राम जामोद, सोनबर्डी, उसरा, चालठाणा व परिसरातील इतरही 4 ते 5 गावातील नागरिकांना भेटून त्यांच्या समस्या काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ऐकून घेतल्या व गावागावात या जनसंवाद यात्रेचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले आहे. या जनसंवाद यात्रेला जामोदसह आजूबाजूच्या गावात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. यावेळी डॉक्टर संदीप वाकेकर, माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अविनाश उमरकर, काँग्रेस जिल्हा सरचिटणीस अच्छेखा पठाण, ओबीसी सेलचे जिल्हा कार्याध्यक्ष समाधान दामधर, माजी जिल्हा परिषद सदस्य कैलास बोडखे, श्रीकृष्ण केदार, उपसरपंच बशीर खा पठाण, बाळूभाऊ वानखडे, योगेश कुवर, शिवनारायण धुर्डे, केशव काळपांडे यांच्यासह जामोद येथील काँग्रेसचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. MCN news मराठीकरिता आकाश उमाडे, जामोद.